आम्हाला प्यायला पाणी नाही, आम्ही परेशान आहे.
तीन महीने के तो उसमें डेढ़ महीने का पानी आता, डेढ़ महीना नहीं आता.
आम्हाला खूप परेशानी, गढूळ पाणी पितो आम्ही.
मंत्र्याला एवढीच आमची उपकार आहे, आम्ही एवढं ध- धन्यवाद करतो त्यांना का आम्हाला प्यायला पाणी द्या.
छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर पाण्याची भीषण टंचाई सध्या पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर अ, पैठणमध्ये असेल जायकवाडी धरण असेल तर हर्सुल तलावातलं तलाव असेल, हा ठिकाणी कोरडेठाक पडण्याच्या सुमारास आलेले चार टक्के अ, पाणी साठा सध्या त्यामध्ये आहे. आणि छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सध्या मी एक भारतनगर, विजयनगर आणि हनुमाननगर ह्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं रोज अ, पाण्यासाठी जे आहेत या ठिकाणी ना त्या स्थानिक नागरिकांना तारांबळ करावा लागत आहे. टँकरद्वारे पाणी यांना अ, या ठिकाणी आहे. मात्र अ, या ठिकाणी जर पाहिलं तर अ, न- जे नळाची लाईन टाकलेली आहे, मात्र या नळाला अद्याप या अ, ज्या स्थानिक नागरिकांनी पाणी सुद्धा पाहिल्याने अशी भावना सुद्धा या ठिकाणी मांडण्यात आहे. काही नागरिक स्थानिकचे आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगा, क- किती दिवसानंतर आलंय, काय परिस्थिती नेमकं?
हे आता आमचा तिसरा दिवसाच आहे, पण आज चार दिवस झाले, आज आलं पाणी टँकर. आम्हाला प्यायला पाणी नाही, आम्ही परेशान आहे पाण्यामुळे.
म्हणजे अ, क- टँकर किती दिवसाला येते नेमकं हे?
तिसऱ्या दिवशी.
अ, बरं, नळ नळाची सुद्धा लाईन या ठिकाणी, नळाला पाणी येतंय का?
हा, पण तीन दिन का है तो चार दिन पाच दिन को आ रहा है.
हा, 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 हा.
नळ फिटिंग कम से कम याही तर पूर्ण झालेली आहे लाईननी, पण अजून पाणी नाही सोडत त्याला.
हा, हा. नळ आले, लाईन पाणी आलंच नाही.
पाणी आलंच नाही. काय नळ इथं आहे ना फिटिंग केलं, हे पाय हे दिसते उघडे इथं नळ, पण पाणीच नाही सोडलं अजून त्यांनी.
हा.
बीस बाईस साल हो रही.
वीस बावीस साल हो रे, तेव्हापासून पाणी आलंय का कधी?
नहीं आया, नहीं आया.
तेव्हापासून टँकरच पाणी पितं.
टैंकर का नहीं, सिर पे लाते थे कहीं शिवाजी नगर से हम.
बरोबर, म्हणजे तुम्ही या सगळा परिसर जो आहे हा सगळा परिसर तुम्ही मतलब ये परिसर जो है विकसित होते देखा तुमने, कैसी रास्ते थे पहले और कहाँ कहाँ पे जाना पड़ता था?
सिर तेल नाले थे ना.
पानी कहाँ पे जाते लाने को?
शिवाजी नगर में.
वो नल आते थे वहाँ पे?
हाँ.
अभी
अभी उधर आ रहे का तो ये टैंकर लगाए हमने.
फिर अभी पानी नहीं है कसं?
अब आता पाँच दिन को छह दिन को आता हो.
छह दिन को आता?
हाँ.
अ, म्हणजे छह दिन को आता तो पानी पुरता क्या फिर?
कहाँ से पूरी वो जाते जार लाते शिवाजी नगर से, इधर पैसे भरते महानगर पालिका के.
कितना भरना पड़ता?
भरते ग्यारह सौ.
कितने दिन बाद पानी आता ये?
हमको तीसरे दिन को आता, पर फिर भी नहीं आ रहा. छह दिन नहीं आ रहा.
फिर भी नहीं आ रहा. पैसे कितना भरना पड़ता?
ब- पैसे में ग्यारह सौ रुपये भरना पड़ते तीन महीने के, तो उसमें डेढ़ महीने का पानी आता, डेढ़ महीना नहीं आता.
डेढ़ महीना नहीं आता.
हाँ, वो भी पंद्रह दिन समझो, कभी कभी तीन तीन दिन हुए, छह छह दिन होते, कहीं आठ आठ दिन होते, तभी नहीं आता फिर भी पानी नहीं आता.
फिर कैसा ये फिर भी नहीं आता. नक्कीच पैसे मोजून सुद्धा पाणी मिळत नाही. धूप में तुम कब कब से खड़े हैं यहाँ पे?
आधा एक घंटा हो रहा, बहुत देर से.
आधे घंटे धूप से खड़े हैं.
हाँ.
कितना अभी ये कितना दिन जाता पानी?
अभी ये क्या कल के दिन ही जाएगा.
फिर और फिर बाकी नहीं,
हाँ, बाकी नहीं रहता फिर पीने का पानी.
पीने का पानी रहता नहीं?
नहीं, नहीं रहता.
फिर कहाँ से एडजस्ट करना पड़ता?
फिर जार भी लेके आते.
नंबर तिकडे आहे, पण आम्हाला प्यायला पाणी नाही म्हणून इकडे दुसरीकडे लावलाय आम्ही आज.
बर बर कधी कधीपासून नाही पाणी प्यायला?
पाणी प्यायला आम्हाला जसं आम्ही इथं राहिला तसं असं टँकरच पाणी आम्हाला, तर ते बी यावर येत नाही.
बर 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 मग मला सांगा, आताच मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, मी इथली पाण्याची आम्ही चिंता आहे, लवकरात लवकर सोडू त्यांनी सांगितलं, सुटली का?
हमेशा टेन्शन आहे आम्हाला.
म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटला का?
नाही नाही, पाण्याचा प्रश्न सुटलाच नाही.
आले ना, नळ आले तरी आम्हाला
पाच नाही सहा सात वर्ष व्हायला लागलेत नळ आलेत, पाणीच येणार नाही त्यांना. मंत्र्याला एवढेच आमचे उपकार आहे, आम्ही एवढं ध- धन्यवाद करतो त्यांना का आम्हाला प्यायला पाणी द्या. त्यांची पाय पडून विनंती आम्हाला का आम्हाला प्यायचं पाणी द्या, आम्हाला बाकी काहीच नको. आम्ही उपाशी तापाशी दिवस काढू, पण प्यायच्या पाण्याला लेकराची लय दैना आहे आमच्यावाला.
हा.
लहान लहान लेकराला पण पाणी नाही भेटत. आम्ही बिसलेरी पाण्याची बाटली आणतो कधी कधी.
पाहुणे रावळे आल्यावर कसं
लय दैना आहे आमच्यावाली, पाहुणे येतच नाही आमच्या कदाचित आमच्या घरी कोणीच नाही.
म्हणजे पाण्यामुळे पाहुणे येतच नाही.
काय काय कशाला येते नाही येत, इतकी आमची पाण्याची दैना आहे.
बरोबर.
आठ वर्ष झाले नळ आलेले, फिट झालेले, लेकिन नळ सोडत नाही.
हा
नगरसेवक लोक म्हणले होते सोडू, पण सोड नाही अजून. आम्हाला खूप परेशानी, गढूळ पाणी पितो आम्ही. कोणत्या विहिरीचं पाणी आणतो आम्हाला.
बरं, मग हे, हे आता हे पाणी असायला हेच स्वच्छ प्यावं लागतं.
हे गढूळ आहे तरी आम्ही पितो तसंच, घाण पाणी बी पितो, मजबुरी आहे ना आमची.
हा बरोबर.
लय लोकांना सांगितलं आम्ही सोडू म्हणते, सोडत नाही.
बरं, नळाची नळाची लाईन कधीपासून होती?
आठ आठ वर्ष झाले.
पण तरी पाणी नळालाच नाही.
नाही नाही म्हणले होते सोडू, पण आता चालतं त्यांचं त्यांचं.
हा,
तर आम्ही काही त्यांच्याकडं दोन तीन वेळा गेलो, सोडू म्हणे, पण काही सोड नाही.
नळ आहे का घरी? घ- घरी नळ आहे का महानगरपालिकेचा?
आजच नाही नाही नळ नाही.
नळ नाही. मग पाणी कसं?
पाणी हे टँकरच येतो पियाला.
टँकरच पाणी घ्यावं लागतं.
हो.
किती पैसे द्यावे लागतात त्याला?
त्याला चाळीस रुपये द्यायला लागायले आता.
एक पर ड्रम का?
हो.
बरं, दिवसातून म्हणजे तुम्हाला किती अं, किती दिवसा म्हणजे तीन दिवसाला, दोन दिवसाला ड्रम?
एक एक दिवस आड करून एक डराम भेटतो आणि तो विकत घ्यायचा असला आम्हाला घर मालकाकडून भेटतो, आम्ही किराया नाही, पण विकत घ्यायचा असला तर आम्हाला चाळीस रुपये डरामने घ्यावा लागतो.
हा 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 हा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अ, प्रमुख उपस्थितीत बैठक या ठिकाणी संपन्न झाली होती आणि त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडू. मात्र आपण जर हे बोलकं चित्र या ठिकाणी सध्या आहे, कोणताही प्रश्न अद्यापही सुटलेला असं चित्र या ठिकाणी आहे. या अ, नागरिकांच्या अ, डोळ्याला पाणी आहे मात्र याच्या नळाला पाणी नाही, अशी परिस्थिती सध्या आता सध्या या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांना या ठिकाणी अ, बघायला मिळत आहे. मात्र आता अ, हे नागरिक त्रस्त झालेले आहे, पण आ- अजून मागणी एवढीच मंत्र्यांकडे करतात की आमचा पाण्याचा प्रश्न सोडा. आता तरी पाण्याचा प्रश्न सुटेल का असा प्रश्न आता या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी देवराज राय, mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.